देशाची राष्ट्रीय धोरणं, महाराष्ट्र राज्याच्या हिताचे विषय आणि ठाणे लोकसभा मतदारसंघातील विकास कामांविषयी संसदेमध्ये अभ्यासपूर्ण मांडणी करणारे खासदार नरेश म्हस्के यांना यंदाचा मानाचा संसदरत्न पुरस्कार नवी दिल्ली येथे एका विशेष समारंभात केंद्रीय संसदीय कार्यमंत्री तथा अल्पसंख्याक खात्याचे केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. खासदारकीच्या आपल्या पहिल्याच टर्ममध्ये नरेश म्हस्के यांना संसदरत्न पुरस्कार मिळाल्याने नरेश म्हस्के यांचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. पुरस्कार वितरण सोहळ्याला केंद्रीय कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा असलेले राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज आहिर, प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्सचे पदाधिकारी यावेळेस उपस्थित होते. खासदार नरेश म्हस्के यांच्यासह महाराष्ट्रातील सात खासदारांचा संसदरत्न पुरस्काराने सन्मान करण्यात आला आहे. शिवसेना मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा भरभक्कम पाठिंबा, शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केलेलं मार्गदर्शन आणि प्राधान्य यामुळे आपल्याला हा पुरस्कार मिळाला असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. या दोन नेत्यांसह मला मोठ्या मताधिक्याने संसदेत पाठवणारा मतदार राजा, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी, युवा कार्यकर्ते, शिवसैनिक यांना या पुरस्काराचं श्रेय देत असल्याचं श्री नरेश म्हस्के यांनी संसदरत्न पुरस्कार स्वीकारल्यानंतर सांगितलं. Doctor A P J Abdul Kalam यांच्या सूचनेनुसार दोन हजार दहामध्ये प्राईम पॉईंट फाउंडेशन आणि ई मॅगझिन प्रेझेन्स यांनी संसदरत्न पुरस्काराची स्थापना केली. मे दोन हजार दहामध्ये चेन्नई येथे झालेल्या पहिल्या पुरस्कार सोहळ्याचं उद्घाटन तत्कालीन राष्ट्रपती doctor A P J Abdul Kalam यांनी केलं होतं. हे पुरस्कार नागरी समाजाच्या वतीने प्रदान करण्यात येतात.